विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
नमस्कार मंडळी. थोड्या दिवसापूर्वी काही तरुण दवाखान्यात आले होते. कारण होतं शिवजयंती साजरी करण्यासाठी वर्गणी हवी. मंडळी, आपलं सोलापूर उत्सवप्रिय शहर असं ओळखलं जातं, कारण सतत सोलापूरमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने मिरवणुका, उत्सव, जयंती, वेगवेगळे सण उत्साहात साजरे होत असतात. रोजच्या साचेबंद आयुष्यात या उत्सव आणि सण समारंभामुळे चैतन्य येतं. पण आज आहे तीन एप्रिल, शिवाजी महाराजांची या तारखेप्रमाणे पुण्यतिथी. उणी पुरी पन्नास वर्षाचंच आयुष्य शिवाजी महाराजांना लाभलं, पण सगळ्या जगापुढे एक आदर्श राज्य कसं करावं याचं उदाहरण घालून गेले महाराज. वयाच्या सोळाव्या वर्षी पहिला गड जिंकला तोरणा, स्वराज्याचं तोरण बांधलं आणि जणू चौतीस वर्ष महाराजांनी घोड्यावरची मांड सोडलीच नाही. चहू बाजूनी शत्रूंनी घेरलेलं स्वराज्य जपण्यासाठी त्यांना अत्यंत चौकस राहावं लागलं. त्यांचा गनिमी कावा तर परदेशातली मुलं अभ्यासतात. स्त्रियांना महाराजांच्या राज्यात खूप मान होता. याचं उदाहरण आपण सुरतेच्या लुटीत पाहिलंच आहे. चक्क चोळी बांगडी करून त्या स्त्रियांना मानाने परत पाठवलं. लढाईच्या काळात सुद्धा शिपायांना कोणत्याही शेतातल्या पिकाचं नुकसान होऊ नये याची दक्षता घेण्याबद्दल पत्र लिहिणारे महाराजांनी सगळा अंधविश्वासही मोडीत काढले. अमावस्या हा कोणत्याही कार्याची सुरुवात करण्यासाठी आजही अयोग्य मानला जातो, पण सोळाव्या शतकात महाराजांनी बहुतेक चढाया अमावस्येच्या रात्रीच केल्या आणि लढाया जिंकल्या सुद्धा. आणखीन एक मोठी गोष्ट, जिजाऊंना सती जाण्यापासून रोखलं. पारखून पारखून माणसं स्वराज्याला जोडली, तीही अशी की जीव गेला तरी बेहत्तर, पण स्वराज्याला धक्का लागू नये अशी जीवावर उदार होणारी. महाराजांचा तोफखाना प्रमुख होता इब्राहिम खान गादी. त्या काळात अनेक हिंदू जसे मोगल, आदिलशहा आणि निजामांच्याकडे होते, तसेच महाराजांच्या सैन्यात मुस्लिमही होते.
गड किल्ले बांधताना मंदिरासोबत त्यांनी मशिदीही बांधल्या होत्या. एकूण काय तर स्वराज्यासाठी लढणारा प्रत्येक सैनिक महाराजांचा जीव की प्राण होता. मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, त्यांना तो सारखाच होता. शिवाजी महाराज लढले ते सज्जनांचं रक्षण करण्यासाठी आणि दुर्जनांचा नायनाट करण्यासाठी. सोळाशे एकोणऐंशीला विजापूरला दुष्काळ पडला होता. तर महाराजांनी विजापूरच्या दुष्काळ निवारणासाठी प्रजेला दहा हजार ज्वारीची पोती मदत म्हणून पाठवली होती. कोणताही भेदाभेद न करणाऱ्या महाराजांच्या सैन्यात अठरा पगड जाती धर्माचे लोक होते. त्यांचे अंगरक्षक होता सिद्दी इब्राहिम. हेच महाराज स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या रानसे गावच्या पाटलाचे हात तोडण्याचीही शिक्षा फरमावतात, ते या सर्व धर्म समभाव वृत्तीमुळेच. महाराजांच्या महाराष्ट्रासाठी जीव देण्याची तयारी सगळ्यांचीच होती, ती महाराजांच्या या न्यायी वृत्तीमुळे. आज महाराजांची पुण्यतिथी. महाराजांना स्मरण करताना त्यांच्या गुणाचा, न्यायी स्वभावाचा अंगीकार राज्यकर्त्यांनी करावा, एवढीच प्रार्थना.